काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पी व्ही सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पी व्ही सी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सार्वजनिक विभाग बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सर्वगोड हे प्रत्येक गोष्टीमध्ये श्रेष्ठ श्रेय घेताना आपल्याला दिसलेले आहे. ज्यावेळी मालवणच्या किल्ल्याचं काम झालं राजकोटच्या, त्यावेळी ज हे काम आपण करतो असं सांगितलं गेलं आणि म्हणून आम्ही सार्वजनिक बांधकामाला विचारायला आलो. पण आता हे खोटं पत्र, याची सगळी जबाबदारी आपली नाही, नौदलाची आहे, अशा प्रकारचं लेखी पत्र हे सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेलं आहे. याचा सुद्धा पर्दाफाश आम्ही करणार आहोत. नेमकं कोण याला जबाबदार आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे की नौदल आहे? कारण नौदलाच्या दिनानिमित्त छत्रपतींच्या कार्याचा गौरव व्हावा म्हणून या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, लोकार्पण या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेलं होतं. पण यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालेला आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. जर आज छत्रपती जिवंत असते आणि जर आज सर्वगोड मिळाला असता तर त्याला त्या किल्ल्यावरनं त्याचा कडेलोट छत्रपतींनी केला असता. एवढी शिक्षा या त्यांना दिली गेली पाहिजे. आणि म्हणून असंतोष आहे, संताप आहे, जनतेमध्ये उद्रेक आहे, शिवप्रेमींमध्ये. आणि म्हणून उद्या बुधवारी शिवप्रेमी म्हणून, शिवसेना म्हणून आणि या राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास साहेब दानवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भव्य अशा प्रकारचा मोर्चा मालवणच्या भरड नाकावरनं तहसीलदार कार्यालयापर्यंत नेणार आहोत. तरी माझ्या जिल्ह्यातल्या शिवप्रेमींना, जनतेला आणि शिवसैनिकांना आव्हान आहे, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे की आपण मोठ्या संख्येनं या छत्रपतींच्या.
मालवणमध्ये जो महाराजांचा राष्ट्रपुरुषांचा जो पुतळा जो आहे, मला वाटतं साधारण एक सहा महिनेसुद्धा त्या पुतळा या ठिकाणी भारताचे पंतप्रधान मोदींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि तो उद्घाटन झालेला पुतळा आजही मला वाटतं सात महिनेसुद्धा त्या ठिकाणी राहिलेला नाही आहे. महाराजांनी बांधलेले मालवणमध्येच किल्ले आज चारशे चारशे वर्ष त्या ठिकाणी सुरक्षित राहिलेले आहेत. एकंदरीत ह्या सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे महाराजांचा पुतळासुद्धा सुटलेला नाही आहे आणि म्हणून ह्या घटनेचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम शिवप्रेमींच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आहे. बुधवारी याचं तीव्र या ठिकाणी आंदोलन होणार आहे. कुडाळ मालवणचे आमदार वैभवजी नाईक यांनी जी तीव्र संतापाची प्रतिक्रिया केली आहे त्याचा आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आहे. आणि सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक वेळी जो या ठिकाणी मनाई आदेश काढून आंदोलनकर्त्यांची जी उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया दाबण्याचा प्रयत्न करतात आणि शिवप्रेमींच्या ह्या आंदोलनामध्ये जर प्रशासनाने आमदार वैभव नाईक असतील, कोणी शिवप्रेमी असतील, या आंदोलनाच्या विषयात आंदोलनकर्त्यांवर जर कोणत्याही प्रकारच्या केसेस घालण्याचा प्रयत्न केला, कायद्याचा बडगा दाखवला, तर मला वाटतं ह्याहीपेक्षा तीव्र आंदोलन जे आहे जशात जसं त्या ठिकाणी उद्रेकाचं आंदोलन होईल. आणि म्हणून हा महाराजांच्या पुतळ्याचा नाही, आमच्या असलेल्या महाराष्ट्रीयन लोकांच्या अस्मितेच्या अस्मितेला आज बांधकाम विभाग असेल, नेव्ही असेल, आज या बांधकाम विभागाकडे कोणत्याही प्रकारची जर आम्ही इस्टिमेट मागितली, वर्क ऑर्डर मागितली तर माहितीच्या अधिकारात मिळत नाही आहे. अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. या बांधकाम खात्याचा ठेकेदार एक आणि एजन्सी अनेक अशा प्रकारचा कारभार आज या जिल्ह्यामध्ये चालू झालेला आहे आणि आम्ही करोडो रुपयाचा निधी आणला आहे म्हणून जे स्वतःचीच पाठ थोपटून घेत आहेत त्यांना सुद्धा त्यांचा सुद्धा आम्ही या सरकारच्या प्रतिनिधींचा आम्ही जाहीर या ठिकाणी निषेध करतोय. भाजपचे काही प्रतिनिधी सांगतायत की या पुतळा पडण्यामध्ये काही कटकारस्थान आहे, असे जे कटकारस्थान सांगतायत त्यांचं या ठिकाणी जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी ताबडतोब यांना ताब्यात घ्यावं. शिवाजी महाराजांचा पुतळा पाडण्यामध्ये जर कटकारस्थान असेल तर तातडीने ज्यांनी हे वक्तव्य केलं त्याला ताब्यात घेऊन त्यांची चौकशी व्हावी आणि खरंच जर कटकारस्थान असेल ह्या कटकारस्थानाच्या मागे कोण कोण आहेत त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. फक्त यांच्या सरकारला ह्या पुतळा असेल, कामं असतील, आज बावडा घाट बंद आहे, भुईगावडा घाट बंद आहे, राधानगरी घाट शेवटची घटका बोलतो आहे, हायवे आज या ठिकाणी जवळजवळ वाहतुकीसाठी अडचणी निर्माण होत आहेत. टक्केवारीशिवाय ह्या भ्रष्ट सरकारचं कोणतेही काम नाही आहे आणि त्यातनं आमची अस्मिता सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा हे राज्यकर्ते सोडू शकलेले नाही आहे, त्यांचा जाहीर निषेध करतोय. पण उद्यापर्यंत या संदर्भात जे जे नेव्हीचे असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, त्यां आणि ठेकेदार यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आणि अधिकारी जोपर्यंत निलंबित होत नाही आणि ह्याचा ठेकेदार जोपर्यंत परवा मोर्चाच्या पूर्वी ह्याचा ठेकेदार आणि अधिकारी निलंबित होत नाही आणि ठेकेदाराला या ठिकाणी अटक होत नाही झाली नाही तर उद्याच्या बुधवारी ह्याहीपेक्षा मोठं आंदोलन आम्ही मालवणमध्ये करणार आहोत. कारण हा शिवप्रेमींचा अपमान आहे. हा अपमान महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही आहे. आज हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंदोलन पेटत आहे, उद्या हे महाराष्ट्रात पेटल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा या भ्रष्ट यंत्रणेचा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आणि तमाम शिवप्रेमींच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.
या चमचेखोरी अभियंत्याचं करायचं काय?
खाली डोकं वर.
या आवाज कुणाचा?
आज जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती होती, जो स्टॅच्यू होता, तो आज मालवणच्या राजकोटमध्ये कोसळला आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक शिवप्रेमींच्या मध्ये एक संतापाची लाट या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि खरं तर या सगळ्या या कामाला हा जे काय बेजबाबदारपणा जो झालेला आहे, या ठिकाणी जे काही निकृष्ट बांधकाम झालेलं आहे, या ठिकाणी जो काय भ्रष्टाचार झालेला आहे, या सगळ्या भ्रष्टाचाराला जबाबदार या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता हे सर्वगोड हे त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यामुळेच या ठिकाणी ही हा जी काय छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची काय जी विटंबना झाली ही या सर्वगोड साहेबांमुळे या ठिकाणी झालेली आहे. खरं तर याबाबत मालवण, सिंधुदुर्ग जिल्हा, राजकोट आणि सर्व शिवप्रेमी आणि शिवसेना यांच्या वतीनं आम्ही बुधवारी सकाळी दहा वाजता एक जनतेच्या वतीनं, शिवप्रेमीच्या वतीनं एक आंदोलन आपण करणार आहोत. मोर्चा त्या ठिकाणी आक्रोश मोर्चा जो आहे तो आम्ही करणार आहोत. या मोर्चाला या राज्याचे शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब हे त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्याचबरोबर त्या मतदारसंघाचे तरुण तडफदार लोकप्रिय आमदार वैभव नाईक साहेब असतील, या जिल्ह्यातले सगळेच माझे सहकारी या निमित्तानं आणि शिवसैनिक आणि शिवप्रेमी हे मोठ्या संख्येनं या सगळ्या मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. खरं तर आमची मागणी आहे की जो हा भ्रष्टाचार झाला, ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, याची संपूर्ण चौकशी व्हावी. जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांवर कारवाई व्हावी, जो भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचारी भ्रष्टाचारावर कारवाई व्हावी. नुसतंच त्या शिवस्मारकातच नाही तर या संपूर्ण गेल्या दोन वर्षामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं सर्व गोळांच्या माध्यमातून जी काही विकासाची कामं या ठिकाणी पैसे, जनतेच्या पैशाची लूट झालेली आहे. गगनबावडा घाट कोसळलेला आहे, भुईबावडा घाट कोसळलेला आहे, अनेक घाट कोसळलेले आहेत. ही जी काही सुशोभीकरण झाली रेल्वे स्थानकाची ती सुद्धा निकृष्ट दर्जाची आहे. आणि आज शिवछत्रपतींचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याचा त्या ठिकाणी म्हणजे कोसळलेला पुतळा आहे. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा विटंबना झालेली आहे. आणि म्हणून याबाबत शासन दरबारी आवाज उठवणं आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी परत नव्यानं एक चांगला दर्जेदार शिवछत्रपतींचा पुतळा पूर्ण पूर्णाकृती हा त्या ठिकाणी उभारला जावा आणि असल्या फालतू ठेकेदारांकडनं किंवा अधिकाऱ्याकडनं न करता एक नामांकित दर्जेदार एखाद्या कॉन्ट्रॅक्ट करणं महाराष्ट्रातल्या तशा प्रकारचा दर्जेदार एक पुतळा छत्रपतींचा पुन्हा त्या ठिकाणी उभारला जावा, ही एक मागणी आहे.